किमान कळायला पाहिजे असं. त्याच्यामध्ये त्या फिलॉसॉफीमध्ये काय काय येतं हा खरं तर स्वतंत्र अभ्यासाचा विषय, पण कानावर जाऊ दे. त्याच्यामध्ये ज्ञानमीमांसा आहे, त्याच्यामध्ये नीतिमीमांसा आहे, त्याच्यामध्ये तत्वमीमांसा आहे. म्हणजे काय की फुले आंबेडकरांचं तत्वज्ञान म्हणून तुम्ही समजावून घेताना त्याला प्युअर फिलॉसॉफी म्हणतात. ती प्युअर फिलॉसॉफी सुद्धा तुम्ही समजावून घेतली पाहिजे. म्हणजे ज्ञानमीमांसा काय आहे. अर्थात बाबासाहेब फुल्यांचा आपण जेव्हा उल्लेख करतो तेव्हा पुढे असं आहे की तत्वज्ञान, जसं मगाशी म्हटलं, एखादी गोष्ट अंडरस्टँड करून घ्यायची म्हणजे त्यात ऍक्शन आलीच, आणि तत्वज्ञान समजावून घ्यायचं त्याच्यामध्ये ते समाज व्यवस्थेत लागू करणं आलंच. म्हणजे तत्वज्ञान, मी तत्वज्ञान समजावून घेतो याचा अर्थ समजलेलं तत्वज्ञान मी समाज व्यवस्थेला लागू करतो असा होतो, आणि जे लागू होत नाही ते तत्वज्ञान नाही, असं ते एकमेकाशी रिलेटेड आहे. त्याच्यामध्ये पुन्हा आहे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक वगैरे विभाग आहे. फुल्यांनी आणि बाबासाहेबांनी तत्वज्ञान मांडलं प्रसंगोपात आणि लढाई दिली. ते लढे पण नीट समजावून घेतलं पाहिजे. अलीकडे बाबासाहेबांच्या लढ्यावरती टीका होते, तत्वज्ञानावरती टीका होते. हे काय आहे? दोन गोष्ट आहेत की तत्वज्ञानाची मोडतोड करायची किंवा चळवळीमध्ये, आंदोलनामध्ये दोष काढायचे, हे कशासाठी? तर त्यांना त्याचा तो मुद्दा पुढे येणार आहे की आला नाही तर आता सांगतो. आज आपण आणखीन एका स्थितीमध्ये आहोत. ती स्थिती अशी आहे की आज आंबेडकरी तत्वज्ञान, आंबेडकरी चळवळ, आंबेडकरी कार्यकर्ते, आंबेडकरी नेते विरुद्ध आल असा आहे. विरोधी सगळे दाखवत नाहीत ते लोक, पण तत्वज्ञानाला, चळवळीला, कार्यकर्त्यांना, नेत्यांना, त्याला इंग्लिशमध्ये कॉर्नरिंग करणं म्हणतात, ते प्रचंड प्रमाणात चालू आहे, प्रचंड प्रमाणात. दुसरं असं की तत्वज्ञानावर चळवळ उभी असते ना, तर तत्वज्ञानच करप्ट करायचं. आणखीन मी नेहमी म्हणतो जसे की अन्न आणि पाण्यामध्ये जर भेसळ झाली तर तो अन्न खाणारा किंवा पाणी पिणारा मनुष्य बाधित होईल.
पण तत्वज्ञानामध्ये जर भेसळ झाली तर ती पिढीच नव्हे तर पुढच्या चार पाच पिढ्या बाधित होतात. आणि म्हणून अन्न पाण्याच्या भेसळीपेक्षा तत्वज्ञानाची भेसळ ही अधिक घातक असते, त्याच्याकडे गंभीरपणे बघण्याची गरज आहे. नाहीतर मगाशी सांगताना म्हणत होते की दुसऱ्याच्या नावानं आपलं सांगायचं असाही तो मुद्दा होतो आणि तो सर्वात चालू आहे. त्यांचे मगाशी म्हटलं की मी आंबेडकरी चळवळ तत्वज्ञान जे कार्यकर्ते नेत्याच्या विरुद्ध ऑल, तर ते ऑल जे आहेत त्यांची त्यांची फिलॉसॉफी पण समजावून घेतली पाहिजे. खरं तर खरंच सांगायचं त्याला फिलॉसॉफी नाहीच आहे, जे सगळं आहे ते त्यांचंच आहे असं. म्हणजे ज्याला आमच्या लॉजिकमध्ये लॉजिकमध्ये अतिव्याप्त पदाचा दोष असं म्हणतात लॉजिकमध्ये. त्याला दुसरा शब्द असेल तर मला आता आठवला, अतिव्याप्त पदाचा दोष म्हणजे सगळं ब्रह्मांड भरून आहे म्हटलं की ते खोटं समजायचं, तेव्हा तसं ते आहे, खोटं आहे. पण जी काय फिलॉसॉफी असेल ती नीट समजावून घेतली पाहिजे, त्यांची त्यांचे डावपेच समजावून घेतले पाहिजेत, त्यांचे युक्तिवाद समजावून घेतले पाहिजे. हे सगळं समजावून म्हणजे आपलं तत्वज्ञान समजावून घेतलं काम संपलं असं नाही. ज्याच्या विरुद्ध आपल्याला लढायचं आहे, ज्याच्या विरुद्ध आपला संघर्ष आहे, त्यांचंही तत्वज्ञान काय आहे, त्यांचे आधार काय आहेत, त्यांचे डावपेच काय आहेत, त्यांचे युक्तिवाद काय आहेत, हे सुद्धा आपल्याला नीट समजावून घ्यायला पाहिजे मला असं वाटतं. ही एक प्राथमिक गोष्ट आहे. आता मी फुले आंबेडकरी चळवळीकडे किंवा आंबेडकरी चळवळीकडे एक तर हे मी अनेकदा बोलले की साधारणतः एकोणीसशे वीस ते एकोणीसशे तीस या कालखंडामध्ये आपल्या देशामध्ये पाच चळवळी प्रामुख्यानं सुरू झाल्या एकाच दशकात. एक मोठी आश्चर्यकारक गोष्ट आहे. टिळक युगानंतर गांधी युग सुरू झालं ते वीसच्या दरम्यानच. त्यानंतर कम्युनिस्टांची चळवळ, आर एस एस चळवळ, आर एस चळवळीला प्रतिक्रिया म्हणून मुस्लिमामध्ये तबलिगी तबलिगी सर्व्हिस चळवळ आणि आंबेडकरी चळवळ अशा पाच चळवळी एकाच दशकामध्ये सुरू झालेली आहेत.
तबलिगी.
आणि मग आंबेडकरी चळवळीची, फुलेंची चळवळीची उद्दिष्ट आपण मी अनेकदा सांगितले, मी पुन्हा एकदा रिपीट करतो की बाबासाहेबांच्या किंवा फुल्यांच्या सुद्धा चळवळीचा प्रारंभीचा जो हेतू आहे तो फुल्यांच्या भाषेत बोलायचं तर शूद्र अतिशूद्र, बाबासाहेबांच्या परिभाषेत बोलायचं तर अस्पृश्य यांची मुक्ती, स्त्रिया सकट, स्त्रिया त्यात आल्या, त्यांची मुक्ती असा एक उद्देश होता. परंतु अस्पृश्यांची मुक्ती ही जातीव्यवस्थेशी निगडीत असल्यामुळे आपोआपच त्यांच्या चळवळीचा उद्देश हा जातीविहीन भारत असा येतो. आणि मी अनेकदा सांगितले की बाबासाहेब ज्या वेळेला परदेशात होते त्या शिक्षणाच्या निमित्ताने किंवा अनेक एका पाठोपाठ दोन महायुद्ध झालेली होती आणि सगळ्यात मोठी समस्या जगापुढे होती की माणसापासून माणूस कसा सुरक्षित ठेवायचा. तो जर एक इतिहास पाहिला तर माणूस आणि निसर्ग आहे, माणूस आणि निसर्गाचा संघर्ष.
पाणी.